मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्याच्या प्रचारावरून अपक्ष उमेदवार मंगेश साबळे आणि मराठा कार्यकर्ता यांच्यात शाब्दिक चकमक. जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात आज सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास मराठा कार्यकर्ता आणि अपक्ष उमेदवार यांच्यात मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्याच्या प्रचारावरून शाब्दिक चकमक झाली. मनोज जरांगे पाटील यांचा तुम्हाला पाठिंबा आहे का, असा प्रश्न उपस्थित करून मराठा कार्यकर्ता विश्वंभर तिरुखे यांनी अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांना धारेवर धरले. त्यावर साबळे यांनी कोणत्याही उमेदवाराला त्यांचा पाठिंबा नाही, तसेच मलाही त्यांचा पाठिंबा नाही हे स्पष्ट केलं. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या नावावर मंगेश साबळे हे मत मागत आहेत, त्यामुळे त्यांनी समाजाची दिशाभूल करू नये असं विश्वंभर भुतेकर यांनी म्हटलंय.
नाही असं द्या ना. पाठिंबा आहे का नाही?
दादांचा पाठिंबा कुणालाच नाही.
मग तुम्हाला आहे का?
मलाही नाही.
मग तुम्ही समाज दिशा करता.
मी काय करू? माझा अधिकार आहे उभं राहायचं, मी उभं राहायला लागलो.
तुमच्या तुम्ही लोकशाही उभं राहा.
असं काय?
तुम्हाला आम्ही आमचे एक मराठा बांधव म्हणून तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला, त्याबद्दल तुम्हाला उभा शंभर टक्के राहा.
ऐका तुम्हाला ऐक तुम्हाला
आमचा त्याबद्दल तुम्हाला पाठिंबा आहे. पण तुम्ही जर समाजाची दिशा भूल करत असाल,
मुळीच नाही, मुळीच नाही. समाज हुशार आहे, प्रत्येक समाज हुशार आहे.
नाही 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 तुम्ही
कोणी दिशाभूल करत नाही. ऐका, तुम्हाला ऐका.
तुम्ही एकतीस तारखेला तुमच्या एकतीस मी एक विरोध केला नाही, जे सत्य घटना आहे ती समोर आणण्याचा प्रयत्न केला. मंगेश साबळे हा एक एक खोटारडा माणूस आहे, हे मनोज जरांगे पाटलाच्या नावावर खोटं बोलून मतदान मागत आहे. आणि त्याचे मित्रमंडळीसुद्धा आज त्याचे एक ग्रुप तयार करून ग्रुप चालत आहे. माझ्याकडे त्याचे प्रूफ सहित आहे. मी वारंवार त्याला सूचना देऊनसुद्धा तो कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता नुसता टाळून पुढच्या डबल दिशा भूल करून समाजाची दिशा भूल करीत राहिला आहे. तो फक्त मराठा समाजाच्या मतदानासाठी उभा आहे. त्यांना सांगा कोणत्याही त्याच्यासोबत जे बी समजा हे लोक आहे ते मराठा समाजाशी फक्त कनेक्टेड जोडेल लोक आहे. तो आंदोलनाच्या नावावर मी गाड्या फोडल्या, मी हे केलं ते केलं, ह्या नावावर तो मतदान मागित आहे. पण ह्या मराठा बांधवांना मला कळवायचं आहे, हा माणूस तुमच्याकरता उभा नाही राहिला, हे स्वतःची पोळी भाजा करताना उभा राहिला आहे. हे एवढंच माझी विनंती आहे, यांना तुम्ही लक्षात घ्या, त्याचा अभ्यास करा. तुम्ही त्याच्या लागले तर एकतीस तारखेचा लाईव्ह ऐका, फेसबुक लाईव्हवर आजही तो काय बोलतो काय नाही बोलत हे सुद्धा ऐका. ते एक पंचेचाळीस केसेस समाजाच्या बोलतो, अरे तीन केसेसमध्ये चार केसेसमध्ये तडीपार होतो माणूस, आणि पंचेचाळीस केसेस याला सा याला कोणतं प्रोटेक्शन एवढं, याला काय निवडणूक लढत आहे ती, हे बी तुम्ही शोधायच्या मागं कारण काय? मराठा समाजात ह्या मंगेश साबळे मागं नाही आहे. ह्यो ज्यांना मतदान करायचं समाजाने त्यांना करा, परंतु समाजाच्या भूमिकेतून नाही करायचं. विश्वंभर पाटील तिरुके.